एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथ नगर परिषदेची निवडणूक पुढे ढकलण्याचा निर्णय लागलेला असला तरी स्थानिक राजकारणातील तणाव मात्र कमी होण्याचे नाव घेत नाही. शहरात शनिवारी उशिरा घडलेल्या एका प्रसंगाने वातावरण आणखी तापले आहे. रात्री सुमारे एक वाजता पॅनल चारमधील शिवसेना उमेदवार निखिल वाडेकर आणि त्यांचे सहकारी यश वाडेकर काही कार्यकर्त्यांसह भाजपा उमेदवार पवन वाडेकर यांच्या कार्यालयाजवळ दाखल झाले. या अचानक झालेल्या भेटीमुळे दोन्ही बाजूत तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली असून तिथे जोरदार वादविवाद झाल्याचे सांगितले जात आहे. या घटनेनंतर भाजपा कार्यकर्त्यांनी गंभीर आरोप करत सांगितले की स्थानिक वातावरण बिघडवण्यासाठी बाहेरगावातून काही संशयित व्यक्तींना आणण्यात आल्याचा त्यांचा संशय आहे. पवन वाडेकर यांच्या कार्यालयाभोवती फिरत असलेल्या काही अनोळखी लोकांचे सीसीटीव्ही फुटेज समोर आल्याचेही बोलले जात आहे. या मध्यरात्रीच्या घडामोडीमुळे अंबरनाथमध्ये राजकीय तणाव पुन्हा एकदा चढला आहे. दोन्ही पक्ष एकमेकांविरोधात अधिकृत तक्रार दाखल करण्याच्या तयारीत असल्याचे समजते. नागरिकांमध्येही या घटनांमुळे अस्वस्थता निर्माण झाली आहे.
आम्ही मी आणि माझे कार्यकर्ते आम्ही इकडून निरहुआ जे फिल्मस्टार आहेत बिहारचे ते आले होते. त्यांच्या प प्रचार रॅलीनंतर आम्ही इकडं आलो. आमचे जे कार्यकर्ते होते ते जेवून आम्ही दुसऱ्या दिवशीची आपलं काय होतात त्याला रणनीती तयार करत होतो प्रचाराची आणि प्रसाराची. आणि त्यानंतर तिथं निखिल वाळेकर, यश वाळेकर आणि त्यांच्यासोबत काही बाहेरून आलेले गुंड प्रवृत्तीचे लोक हे माझ्या ऑफिसच्या बाहेर जमा झाले आठ ते नऊ गाड्या घेऊन. आणि त्याच्या बाहेरच्या ज्या गाड्या आल्या होत्या म्हणजे नगर, पुणे आणि सोलापूर त्या हिशोबाने त्या गाडीचा नंबर एम एच बारा Y S three six one seven ही स्विफ्ट गाडी होती आणि एम एच बारा U N double nine one two ही काळ्या कलरची थार होती. एम एच तेरा E P eight zero seven zero ही स्कॉर्पिओ एन गाडी होती. आणि हे सगळे बाहेरचे गुंड प्रवृत्तीचे लोक होते. हे इथं आपल्या ऑफिसच्या बाहेर आले आणि त्यांनी इथं एक माझ्या कार्यकर्त्यांना आणि माझ्यामध्ये दहशत बसेल असा प्रयत्न केला, पण तो प्रयत्न माझ्या कार्यकर्त्यांनी आणि तो आम्ही मोडून काढला. आणि आत्तापर्यंत इलेक्शन राजू वाळेकर असेल, अरविंद वाळेकर असेल किंवा निखिल वाळेकर यांनी आजपर्यंत दहशतीच्याच जोरावरती इलेक्शन लढवलेलं आहे. आणि आम्हाला मला आणि भाजपा पक्षाला हीच दहशत आणि भयमुक्त आम्हाला अंबरनाथ करायचं आहे. दाखवण्यासाठी एवढे आमच्याकडं पोरं आहेत, एवढे गुंड पोरं आहेत आमच्याकडं, हे दाखवण्यासाठी माझ्या ऑफिसच्या बाहेर आले होते. माझ्यावरती हल्ला कोणत्याही प्रकारचा झाला नाही. माझ्यावरती त्यांनी खोटा गुन्हा दाखल करायचा प्रयत्न केला पोलीस स्टेशनला.
आपण याविषयी काय तक्रार पोलीस स्टेशनमध्ये केलेली आहे?
ब- हो, मी केलेली आहे पोलीस स्टेशनला प- तक्रार केलेली आहे. आणि ते माझ्यावरती खोटा गुन्हा जेव्हा दाखल करत होते भूषण वाळेकर ते आकाश डामसे त्या व्यक्तीला कोण माझ्या कोणत्याच पोरांनी मारहाण केली नव्हती, तरी त्यांनी ते खोटा गुन्हा दाखल करायचा माझ्यावरती भूषण वाळेकर आणि आकाश डामसे यांनी माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल करायचा प्रयत्न केला होता.
या संदर्भात निवडणूक आयोगाशी किंवा निवडणूक अधिकाऱ्यांशी तुम्ही चर्चा केलेली का? त्यांना काही सांग?
नाही नाही, मी कोणत्याही प्रकारची चर्चा केलेली नाही आहे, पण माझं एक ॲफिडेविट मी देतो आहे C P office, D C P office आणि आमच्या इथं अंबरनाथ पोलीस स्टेशनला.
आपण बोलताय की बाहेरचे लोक आलेले, तर बाहेरचे लोक आपण आपल्याला कसं कळालं की बाहेरचे आहेत लोक?
सर, आम्ही आमच्या प्रभागात लोकांना ओळखतो ना, कोण आमचं आहे कोण बाहेरचं आहे. आता जे काही लोक आहेत, मी पण त्या घरामध्येच राहत राहणारा व्यक्ती होतो. आज आम्ही आज आम्ही वेगळं झालो, आम्हाला माहिती आहे ना कोण आहे बाहेरचं आणि कोण त्यांच्यासाठी कामं करतात. जे सोलापूर सोलापूरवरून आलेला नागेश गायकवाड हा वर्षानुवर्ष इलेक्शन अंबरनाथमध्ये जेव्हा जेव्हा इलेक्शन होतात तेव्हा तो आणि त्याचे गुंड प्रवृत्तीचे मुलं हे अंबरनाथमध्ये येत असतात इलेक्शनसाठी. त्याचे पण C C T V footage मी तुम्हाला दाखवतो. काल आपले पत्रकार बंधू माझी इंटरव्ह्यू घेतानीच राजू वाळेकर आणि नागेश गायकवाड हे लोक माझ्या ऑफिसच्या बाहेर चालत दहा पंधरा लोक वीस लोकांना घेऊन चालत गेले. मग हे माझ्या ऑफिसच्या बाहेर काय करतात? त्यांना काय माझ्या मला दहशत दाखवायची आहे का काय करायचं आहे, हा माझा प्रश्न आहे त्यांना.